हाय, मी आले. माझ्या वडिलांनी गाडी घेतली आहे सोलापूरमध्ये. फोर्स कंपनीची टूर्स अँड ट्रॅव्हल्स गाडी आहे. त्या गाडीची आम्ही पूजा करायला आलो आहे. पाठीमागं जी दिसते ती गाडी आमची गाडी आहे. जी गाडी दिसते ती आमची गाडी आहे, वडिलांनी घेतलेली. चष्मेश आहेत ते माझे मोठे भाऊजी आहेत. तिकडं माझे वडील उभारलेत, फोनवर बोलतात. हा अलीकडं तो मुलगा उभारलाय, तो माझ्या बहिणीचा आहे. आम्ही एकूण 5 बहिणी आहोत. त्या 5 जणीतली एक बहीण ती मिस करतो आम्ही तिला, कारण ती इथं नसते, पुण्यात आहे. तिची मुलं छोटी असल्यामुळे ती काही कारणामुळं आली नाही. आणि आल्या आल्या सगळ्या बहिणी आम्ही एकत्र आलो की वडिलांनी सगळं कागदोपत्री गाडी आपल्या नावावर करून घेतली, म्हणजे सह्या वगैरे सगळ्या झाल्या. त्यांनी गाडीची छान अशी माहिती समजून सांगितली आणि त्या सह्या कशाचे करते, कुठले कुठले पार्ट बसवले, त्या पार्ट संदर्भात सगळी माहिती दिली. आमच्या वडिलांच्या शेजारी जी मुलगी बसली आहे ती माझी मोठी बहीण आहे. मोठ्या बहिणी शेजारी माझी आई बसली आहे. त्यानंतर ही येल्लो कलरची जी साडी नेसली हिची ओळख करून द्यायची ती राहिली माझी 3 नंबरची बहीण. ही 2 नंबरची अक्कलकोटची बहीण आहे. तिची तब्येत थोडीशी डाऊन असल्यामुळे ती शांत शांत होती. सगळ्यांनी हे 2 नंबरचे आमचे भाऊजी.
स्पेशल मागवलाय. नाही कसं, तुम्ही एवढे वयस्कर असताना गाडी घेताय, तुमच्यापेक्षा जास्त अभिमान मला आहे. आणि 70 वर्षामध्ये एवढं कोण करायला जात नाही, बरोबर आहे की नाही? कोण करायला जात नाही एवढं, तरी अजून एवढं होऊन पण अजून करते, हे मला टेन्शन.
या वयात गाडी घेण्याचं धाडस माझ्या वडिलांनी केलं, याबद्दल शोरूमधल्या सगळ्यांनी माझ्या वडिलांचं कौतुक केलं, कारण आम्ही फक्त बहिणीच आहोत, आम्हाला भाऊ नाही आहे. तर छान अशी गाडीची पूजा आमच्या वडिलांनी करून घेतली. ही पूजा त्यांच्यामार्फतच होती, शोरूमवाल्यांच्या मार्फत. नंतर आम्ही मंदिरासमोर, म्हणजे घराजवळ एक गणपतीचं मंदिर आहे, तिथे जाऊन आम्ही पूजा करणार होतो. गाडीच्या पूजेसाठी वडिलांच्या सगळ्या मुली, म्हणजे आम्ही चौघी बहिणी, चौघींचे मिस्टर, फक्त माझे मिस्टर नव्हते, ते कोल्हापूरला गेले होते मीटिंग संदर्भात. आणि माझी लहान बहीण सगळ्यात शेवट, तीच एकटी राहिली. तिला आम्ही खूप मिस केलं. तिला व्हिडिओ कॉल करून तिला ही पूजा दाखवण्यात आली. चावी देताना माझ्या वडिलांनी माझ्या मुलाला पियुषला जवळ बोलावलं. परत माझे दोन्ही मेहुणे सोबत जाऊन उभारले. माझी आई.
तुझं तर तोंड दिसेना बाळाचं, तुमच्या हातामुळे तोंड दिसेना.
ए पियुष, ए पियुष, इकडे बघ.
मावशी, इकडे बघा.
गाडीची पूजा करून झाली. त्यानंतर आम्ही आता येऊन बसलो, कारण बाहेर खूप मोठा पाऊस सुरू होता. दिवाळीच्या मुहूर्तावरती गाडी घेतलेली होती. मग सगळ्यांनी कपडे आणले होते. फुलं आहेर आणला होता, वडिलांसाठी कपडे, आईसाठी साडी. पहिल्यांदा मोठ्या बहिणीने केले. त्यांनी कपड्यांचा आहेर त्यांना आमच्या वडिलांना देण्यात आला. त्यानंतर हे 2 नंबरचे अक्कलकोटचे भाऊजी, सॉरी म्हणजे अक्कलकोटची बहीण तिथे दिलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांना अक्कलकोटचे भाऊजी म्हणतो. त्यांनी आहेर आणला होता, तो त्यांना देण्यात आला. आमचे सर आले नसल्यामुळं आमचा आहेरही आम्ही मोठ्या भाऊजींना द्यायला सांगितला. ही माझी बहीण 3 नंबरची, तिने सगळ्यांनी कपडे आणल्यामुळं तिनं गणपती बाप्पा आणले गाडीमध्ये ठेवण्यासाठी. आईला हळदी कुंकू लावून तिची साडी तिला तिच्या हातात देण्यात आली. नंतर मी, माझी 2 नंबरची बहीण आणि माझी आई आम्ही या गाडीमध्ये बसून गेलो. बाकीचे त्यांच्या त्यांच्या गाड्यांवरती आले. परत वडिलांनी मला डिझेल टाकण्यासाठी पैसे दिले, ते ड्रायव्हरला देऊन आम्ही गाडीमध्ये डिझेल टाकून सगळेजण घरापासून एक किलोमीटर ते 1.5 किलोमीटर अंतरावरती गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिथं गाडी घेऊन गेलो आणि तिथे छान अशी गाडीची पूजा केली. तिथला व्हिडिओ टाकला नाही, कारण पावसामुळं सगळ्यांना जाण्याची घाई झाली होती. तिथं गाडीची छान अशी पूजा करून आम्ही गेलो. आमच्या वडिलांची गाडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.